नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक जबरदस्त जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सहाय्यक ग्रेड वन या पदासाठी सरकारी पर्मनंट भरती निघालेली आहे. तब्बल पंच्याऐंशी जागेवरती ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेली आहे तर तुम्ही पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अप्लाय करू शकणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे आणि त्याहून महत्वाचं म्हणजे मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जबरदस्त पगार दिला जाणार आहे अडतीस हजार दोनशे पन्नास आणि या व्यतिरिक्त बाकीचे अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कंपनी मार्फत दिले जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Nuclear Power Corporation of India Limited ही भारत सरकारची अंडर येणारी एक कंपनी आहे आणि याच कंपनीमध्ये पर्मनंट असा वॅकन्सीज निघालेल्या आहेत. जर मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला एक सरकारी जॉब पाहिजे असेल, पर्मनंट जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यासाठी मित्रांनो इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून पाच जून दोन हजार चोवीस पासून पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये असिस्टंट ग्रेड वन या पदासाठी या वॅकन्सी असणार आहे. H R, finance and accountant आणि सी अँड एम एम या विभागाअंतर्गत अनुक्रमे एकोणतीस, सतरा आणि बारा वॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो टोटल अठ्ठावन्न पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहे, ज्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला पंचवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो परीक्षा शुल्क किती असणार आहे, तर जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मात्र अनरिझर्व्ह कॅटेगरी, ईडब्ल्यू एस आणि ओबीसीच्या उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो assistant grade one, H R, finance and accountant, C and M M या पदासाठी तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पन्नास टक्के मार्क सहित पदवी असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे उमेदवारांची पदवी झालेली आहे मात्र त्यांचा रिझल्ट पेंडिंगला आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो या पदासाठी लेव्हल फोर प्रमाणे तुम्हाला अडतीस हजार दोनशे पन्नास इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस जसे ट्रान्सपोर्ट अलाउन्स असेल, leave travel allowance, house rent allowance, annual allowance, leave and leave encashment allowance अशा पद्धतीचे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत, ज्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. या व्यतिरिक्त रिटायरमेंट बेनिफिट काय असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये ग्रुप इन्शुरन्स असेल, ग्रॅज्युएटी असेल, एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंड असेल, तर भरपूर अशा पगार तुम्हाला ठिकाणी भेटणार आहे. त्याबरोबर भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये जर सरकारी पर्मनंट जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. यासाठी मित्रांनो अर्थातच एकवीस ते अठ्ठावीस दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, त्यानंतर फिजिकली डिसेबल्ड पर्सनसाठी, एक्स सर्व्हिसमनसाठी किंवा डायव्हर्स वुमेनसाठी कोणत्या पद्धतीचं रिझर्वेशन असणार आहे, काय या ठिकाणी फॅसिलिटी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात.
त्यानंतर मित्रांनो, तुमची जी पोस्टिंग आहे ती मुंबई या ठिकाणी असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा जो पेपर आहे npcilचा हा मराठी लँग्वेजमध्ये देखील देऊ शकणार आहे. यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तीन लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर देता येणार आहे. आता सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो तुमचं सिलेक्शन रिटन एक्झामिनेशन होणार आहे, त्यानंतर टाईपरायटिंग टेस्ट होणार आहे आणि सर्वात शेवटी तुमची कम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये रिटन एक्झामिनेशन हा जो पार्ट आहे यामध्ये दोन स्टेजेसमध्ये तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये स्टेज वन जी आहे ती प्रिलिमिनरी टेस्ट होणार आहे आणि नंतर मग स्टेज टू जी आहे ती ॲडव्हान्स टेस्ट होणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रिलिमिनरी टेस्ट जी आहे स्क्रीनिंग एक्झामिनेशन असणार आहे. हिच्यात तुमचा स्क्रीनिंग झाल्यानंतरच तुमचे स्टेज टू चा पेपर या ठिकाणी चेक केला जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये पन्नास मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला विचारणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी तीन मार्क असणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी एक मार्क या ठिकाणी कापला जाणार आहे. अशी एकशे पन्नास मार्कची पेपर तुमचा एक तासाच्या वेळेमध्ये घेतला जाणार आहे. यामध्ये पंचवीस question general knowledge and current अफेअर्सचे, पंधरा प्रश्न कम्प्युटर नॉलेजचे आणि दहा प्रश्न तुम्हाला इंग्लिशचे या ठिकाणी विचारले जाणार आहे. या पेपरमध्ये तुम्हाला चाळीस टक्के मार्क अनरिझर्व्ह कॅटेगरीमधनं आणि तीस टक्के मार्क बाकीच्या कॅटेगरीमधनं मिळवणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतरच तुम्हाला स्टेज टूचा जो तुमचा पेपर आहे तो चेक केला जाणार आहे. मात्र एक्झामला स्टेज टूला सर्वांना बसता येणार आहे, मात्र इतके मार्क मिळवले तरच तुम्हाला स्टेज टूचा पेपर तुमचा इव्हॅल्युएट केला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो स्टेज टू जे आहे तुमची ॲडव्हान्स टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पन्नास मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहे, पंचवीस प्रश्न क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे आणि पंचवीस प्रश्न क्रिटिकल रिजनिंगचे. प्रत्येक एका प्रश्नासाठी तीन मार्क, याप्रमाणे एकशे पन्नास मार्काचा पेपर तुमचा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि प्रत्येक एका चुकीचा आन्सरसाठी एक मार्क तुमचा कापला जाणार आहे. यामध्ये अनरिझर्व्ह कॅटेगरीला तीस टक्के तर बाकीच्या कॅटेगरीला वीस टक्के मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला स्टेज थ्री साठी क्वालिफाय केलं जाणार आहे. तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. फायनल जी मेरिट लिस्ट बनणार आहे तुमची स्टेज टू साठी ती फक्त स्टेज टूच्या मार्क्स वरतीच बनणार आहे. स्टेज वनचे जे मार्क आहे ते क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे. स्टेज वनला जर तुम्ही क्वालिफाय झाले तर तुमचा स्टेज टूचा पेपर चेक केला जाणार आहे आणि स्टेज टूच्या मार्क जर तुम्हाला चांगले मिळाले तरच तुम्हाला स्टेज थ्री साठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. हे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली गेल्यानंतर बघू शकता स्टेज थ्री जी आहे ती स्किल टेस्ट तुमची होणार आहे. यामध्ये दोन पार्टमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. पहिल्यांदा टाईपरायटिंग टेस्ट होणार आहे आणि नंतर कम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे. यामध्ये टाईपरायटिंग टेस्टमध्ये टेन वर्ड पर मिनिट इतका तुमचा इंग्लिश किंवा हिंदीचं टाईपरायटिंग चेक केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट देखील होणार आहे. यामध्ये तुमचं कम्प्युटरचं काय नॉलेज आहे हे या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. शंभर मार्क्सचा हा पेपर असणार आहे जो दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. तुमची वेटिंग लिस्ट देखील तयार केली जाणार आहे सिलेक्शन लिस्ट बरोबर, जी वेटिंग लिस्ट तुमची एक वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे एस सी एस टीचे कॅन्डिडेट आहे त्यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स देखील कंपनी मार्फत या ठिकाणी दिला जाणार. यामध्ये स्किल टेस्टला म्हणजे स्टेज थ्रीला जाताना तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तेव्हा डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला स्टेज थ्रीसाठी जाताना बरोबर घेऊन जायचे आहे. यामध्ये तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रिंटआउट असेल, डेट ऑफ बर्थचं प्रूफ असेल म्हणजे तुमचं दहावीचं मार्कशीट असेल किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, बाकीचे क्वालिफिकेशन डिटेल्स जे डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट, त्यानंतर कॅटेगरी वाईज किंवा इन्कम असे सर्टिफिकेट असतील ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे स्टेज थ्रीला जाताना घेऊन जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, फायनल जे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल फिटनेस तुमच्या ठिकाणी चेक केला जाणार आहे. आता यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, तर अप्लाय करण्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N P C I L career dot co dot in या संकेतस्थळावरती येऊन पाच जून दोन हजार चोवीस पासून पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या ईमेलवरती जी लिंक येईल त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचे जे फॉर्म आहे तो पूर्ण तुम्हाला फिलअप करून घ्यायचा आहे. यामध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेलं आहे, तुमचा फोटो असेल, तुमची साईन असेल, ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे, तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. त्याचं स्टेप वाईज पूर्ण प्रोसेस या ठिकाणी दिली आहे, ती तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो पेमेंट जे आहे ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, U P I सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहात. तर मित्रांनो चार स्टेपमध्ये तुमची पूर्ण प्रोसेस असणार आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर ईमेलवरती जी लिंक येणार आहे ती लिंक ॲक्टिव्हेट करायची आहे, त्यानंतर लॉग इन करून तुमचे पूर्ण डिटेल्स फिलअप करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचा आहे. मित्रांनो अप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला घ्यायची आहे, त्यानंतर पेमेंटची प्रिंटआउट तुम्हाला घ्यायची आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला हे सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो काही जनरल कंडिशन दिलेलं आहे, त्या तुम्ही या ठिकाणी डिटेल्समध्ये वाचून घ्यायच्या आहे. तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे, कमीत कमी एकवीस वर्ष तुमचं वय असेल आणि जो एज्युकेशन क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया आहे तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीस ही तुमची शेवटची डेट असणार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातच एक चांगला परमनंट सरकारी जॉब पाहिजे असेल तर मित्रांनो ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही ही कॉन्टॅक्ट अस ही जी लिंक आहे या लिंक थ्रू तुम्ही या कंपनीशी संपर्क साधू शकणार आहे किंवा आप मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.